माझी बायको आणि तिची बहीण हे जवळपास सारखेच दिसत होते. कधी कधी तर दुरून बघितले तर समजायलाच येत नव्हते की कोण कोणती आहे म्हणून. माझ्या लग्नाला सहा वर्ष झाले होते आणि संसार सुरळीत सुरू होता. माझी बायको जॉबची तयारी करत होती. माझे नाव मयूर आहे आणि माझ्या बायकोचे नाव सोनू तसेच माझ्या साळीचे नाव मोनू आहे. या दोघांचे ओरिजिनल नाव सारिका आणि मोनिका आहे, पण यांना सोनू मोनू लहानपणापासून म्हणत होते. माझी बायको पाहायला फारच सुंदर आहे आणि माझी साडी पण सुंदर आहे. माझ्या साळीबद्दल माझ्या डोक्यात अजून तर काहीच नव्हते, पण आमच्या नेहमी मस्करी चालायच्या. पण मस्करी अशाच व्हायच्या आणि दुरूनच. मी पण दिसायला सुंदर होतो. मी माझ्या साळीची मस्करी तर करायचो, पण ती सुद्धा माझी मस्करी करत होती. एकदा असे झाले की माझी साडी आमच्याकडे काही कामानिमित्त आली होती. मी त्या दिवशी जॉबवरून आलो आणि सरळ किचनमध्ये गेलो. तिथे माझी बायको कामे करत होती. मी तिला मागून जाऊन मिठी मारली आणि या वेळेस माझे हात त्या ठिकाणी लागले होते. मी असे करताच तिने मागे वळून बघितले आणि बघतो तर ती माझी साळी होती. मी तिला सॉरी म्हणालो, म्हणू लागलो मला माहीत नाही तू आहे म्हणून, कारण तू जे कपडे घातले आहे ते माझ्या बायकोचे आहे, त्यामुळे मला कळले नाही की कोण आहे म्हणून. ती पण ठीक आहे म्हणाली, पण माझा हात त्या ठिकाणी लागला होता आणि त्यामुळे मला फारच वेगळे वाटू लागले होते. तसेच तिला पण माझा स्पर्श होताच तिचा तोंडून नकळत तो आवाज ऐकू आला होता. माझ्या चुकीने हा प्रकार झाला, पण त्यामुळे मनात अनेक विचार येऊ लागले. रात्री आम्ही जेवण केले आणि माझी बायको आपल्या खोलीत जाऊन अभ्यास करू लागली. मी बाहेर फिरत होतो आणि माझी साळी आली, तसेच माझ्या सोबत फिरू लागली. मी तिला परत एकदा सॉरी म्हणालो. ती म्हणाली, जिजू तुम्ही सॉरी नका म्हणू, तुमच्याने चुकीने झाले आहे आणि त्या दिवशी मी ताईचे कपडे घातले होते म्हणून तसे झाले. पण एक विचारू का जिजू म्हणाली. मी विचार ना म्हणालो. तर म्हणू लागली, तुम्ही नेहमी ताईसोबत असेच वागता काय? मी तिला सांगितले, हो मी नेहमी असेच करतो. आमच्या लग्नाला एवढे वर्ष होऊन सुद्धा आमचे प्रेम कमी झाले नाही आहे. आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही आपले प्रेम व्यक्त करत असतो, तसेच तुला सुद्धा कळले आहे. तर ती हसू लागली. त्या दिवशी आमचे बरेच काही बोलणे झाले आणि त्या दिवसानंतर आमच्यामध्ये थोडे बदल घडून आले. आता नेहमी आमचे बोलणे होत असायचे आणि ती माझ्या सोबत थोडी जास्तच जवळ येऊन बोलू लागली. कधी कधी तिचे काही प्रश्न मला विचार करायला भाग पाडत होते, पण त्या दिवसानंतर तसेच तिने माझ्या काही गोष्टी ऐकल्यानंतर तिचे लक्ष माझ्याकडे असायचे, ती माझ्याकडे बघायची.
कधी कधी ती काम करताना मला काही गोष्टी दिसायच्या आणि त्यामुळे माझे लक्ष त्या ठिकाणी जायचे. तसेच तिला सुद्धा या गोष्टी कळल्या होत्या. ती त्यावेळेस माझ्याकडे बघायची आणि एक लहान स्माईल द्यायची. एक दिवस माझ्या बायकोला पेपरसाठी जायचे होते. तिने मला सांगितले, मला पेपरसाठी जायचे आहे आणि पेपर दुसऱ्या शहरात आहे. मी तिला म्हणालो, मला एवढ्या दिवसाच्या सुट्ट्या मिळणे शक्य नाही. तर म्हणाली, तुम्हाला सुट्ट्या घेण्याची आवश्यकता नाही आहे. माझा जिथे पेपर आहे त्या शहरात मावशी पण राहते आणि मावशीचा मुलगा मला घेऊन जाईल, म्हणून तुम्ही काळजी करू नका. तसेच माझ्या बहिणीला घेऊन नाही जात आहे, ती इथेच राहील आणि जेवण पण बनवेल आणि इतर कामे पण करेल. काही दिवसांनी माझी बायको पेपरसाठी निघाली. मी तिला स्टेशनवर सोडले आणि घरी आलो. घरी आलो तर माझी साळी स्वयंपाक करत होती. नंतर आम्ही सोबत जेवण केले आणि असेच रोजच्या प्रमाणे बाहेर फिरत होतो. बोलता बोलता ती म्हणाली, जिजू आता ताई तर नाही आहे, तुम्हाला तर आता ताईची फार आठवण येईल. मी म्हणालो, तू आहे ना तर तुझ्या बहिणीची आठवण येणार नाही. तर ती माझ्याकडे बघून हसून म्हणाली, मी आहे ना पण. मी तिला म्हणालो, पण म्हणजे? तर काहीच नाही बोलली. त्यानंतर आम्ही आपल्या खोलीत जाऊन आराम करू लागलो. पण मला झोप येत नव्हती आणि तिचे पण तेच सुरू होते. मी हॉलमध्ये येऊन टीव्ही बघू लागलो. काही वेळाने ती पण आली. मी तिला विचारले, आज झोपली नाही तू? तर म्हणाली, मला झोप नाही येत आहे. आणि मला विचारू लागली, तुम्ही पण झोपले नाही आज? तर मी गमतीने म्हणालो, तुझी बहीण आहे नाही ना, म्हणून मला झोप नाही येत आहे. तर ती माझ्याकडे बघून हसू लागली आणि म्हणाली, फार मिस करत आहात तुम्ही ताईला. मी पण तिच्याकडे बघितले आणि बोललो, हो फारच मिस करत आहे. आणि आम्ही टीव्ही बघू लागलो. टीव्ही मध्ये मूव्ही सुरू होती आणि एक गाणे सुरू झाले. त्या गाण्यात थोडे वेगळेच सीन सुरू होते आणि ते बघून मी तिच्याकडे बघितले तर ती पण माझ्याकडे बघू लागली. पण आमच्या मनातले वातावरण बदलू लागले. माझी अवस्था बिघडत होती म्हणून ती बरोबर करायला गेलो आणि तेव्हाच तिचे लक्ष माझ्याकडे पडले. ती माझ्याकडे बघून हसू लागली. तिच्या पण मनात काहीतरी सुरू होते, पण ते बाहेर निघत नव्हते. मला आता हा वेळ बरोबर वाटत नव्हता, म्हणून तिला म्हणालो, मी आराम करत आहे, तू पण आराम कर. तर ती म्हणाली, हो थोड्या वेळाने आराम करते. मी आपल्या खोलीत जाऊन आराम केला आणि ती टीव्ही बघत होती. सकाळी उठलो तेव्हा ती त्याच ठिकाणी झोपून होती आणि तिची ती स्थिती पाहून मला मनात अनेक विचार सुरू झाले. मी फ्रेश झालो आणि ऑफिसची तयारी केली, पण आता सुद्धा ती उठली नव्हती. मी तिला न उठवता बाहेर नाश्ता करून ऑफिसला गेलो. जवळपास एक तासानंतर तिचा मला कॉल आला आणि म्हणू लागली, जिजू तुम्ही कुठे आहात?
मी तिला सांगितले, मी ऑफिसमध्ये आहे. मी निघालो तेव्हा तू गाढ झोपेत होती म्हणून तुला उठवले नाही. संध्याकाळी मी ऑफिसमधून आल्यावर तिने मला चहा दिला आणि म्हणू लागली, मला तुम्ही सकाळी उठवले का बर नाही? मी तिला म्हणालो, तू फारच काढत होती म्हणून तुला उठवायला बरे वाटले नाही. तर ती सांगू लागली, रात्री मी तुम्ही गेल्यानंतर थोडा वेळच टीव्ही बघितली आणि मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. नंतर ती स्वयंपाक करायला गेली आणि मी आपले काम करू लागलो. तसेच आता रात्र झाली होती. आम्ही रात्री जेवण केले आणि नेहमीप्रमाणे बाहेर फिरू लागले. फिरताना तिचा पाय स्लिप झाला आणि ती पडू लागली. तर लगेच मी तिला पकडले, पण माझे हात नको तिथे लागले होते आणि त्याच ठिकाणी मी तिला घट पकडून पडताना वाचवले. माझे हात त्या ठिकाणी लागल्यामुळे तिला काहीतरी जाणवू लागले आणि ती माझ्याकडे बघू लागली, पण मी काही करू शकत नव्हतो कारण मी मुद्दाम केले नव्हते. त्यानंतर मी तिला म्हणालो, काय झाले? तर म्हणू लागली, माझा पाय स्लिप झाला आणि बरे झाले तुम्ही मला वाचवले. मी हळूच तिला म्हणालो, आता नको स्लिप होशील, नाहीतर मला अजून प्रॉब्लेम होईल. तर ती हसली, पण तिला माझे बोलणे समजले होते. त्यानंतर आम्ही हॉलमध्ये जाऊन टीव्ही बघू लागलो. आता पण माझ्या हाताला तो स्पर्श जाणवत होता आणि त्यामुळे माझ्या मनात फार वेगळे वाटत होते. तसेच मी तिला म्हणालो, तुला मगाशी कुठे लागले तर नाही? तर म्हणू लागली, मला कुठेच लागले नाही, पण तुमच्या स्पर्शामुळे मनात कुठेतरी लागल्यासारखे वाटत आहे. तिचे बोलणे मला समजले होते, कारण माझा स्पर्श फारच घट्ट झाला होता. आता मी हळूच तिला म्हणालो, मी त्याला दुरुस्त करून देऊ शकतो का? तर तिने नाजूक स्माईल दिली आणि म्हणाली, तुम्हाला वाटेल ते करा, पण मला बरोबर करा. आता मार्ग मोकळा होता आणि मी हळूच तिच्याजवळ आणि तिथे स्पर्श करून म्हणालो, कुठे लागले आहे? तर ती फार वेगळी स्माईल करून म्हणाली, हो तिथेच लागले आहे आणि बाजूला पण. मी अजून तिथेच घट पकडून स्पर्श करू लागलो. आता तिचा चेहरा फार वेगळा झाला, तसेच तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण गोष्टीचे सुख दिसून येत होते. आता तिचा पण उत्साह जागा झाला होता, म्हणून तिचा हात माझ्या त्या ठिकाणी येऊन थांबला आणि त्यामुळे माझ्या शरीरात तर अजूनच थरकाप सुटला. आता आम्ही खूप समोर गेलो होतो आणि फक्त आमचा आनंद लुटू लागलो. मी तिला हळूहळू फार चांगल्या प्रकारे आनंद देऊ होतो आणि ती माझा आनंद घेऊन फार खुश दिसून येत होती. तिचा चेहरा आणि डोळे त्या आनंदाचे जणू काही गोष्टच सांगत होते. मी माझ्या आनंदात अजून वेग आणला आणि तिला अजूनच खुशी होऊ लागली. आम्ही त्या वेळेच्या प्रत्येक क्षण फार चांगल्या प्रकारे एकमेकांना सुख देण्याचे प्रयत्न करू लागलो.
त्या रात्री आम्ही अनेक पद्धतीने एकमेकांना सुख दिले. तसेच त्या रात्रीची सकाळ केव्हा झाली आम्हाला कळलेच नाही. नंतर आम्ही त्याच अवस्थेत झोपी गेलो. मी सकाळी उठलो तेव्हा ती आज पण झोपूनच होती. मी उठून तयारी केली आणि आपल्या जॉबसाठी निघालो. त्या दिवशी पण तिने मला कॉल केला, पण आज आमचे बोलणे वेगळे झाले होते आणि त्या दिवशी नंतर आमचे एकमेकाबद्दलचे विचार तसेच इतर गोष्टी बदलूनच गेल्या होत्या. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.